साताऱ्यात आम्हाला बरोबर न घेणाऱ्यांची काय अवस्था झाली आहे? पर्यटन मंत्री SHAMBHURAJ DESAI. सातारा महायुतीचा नगरपालिकेला प्रयत्न केला, जिल्हा परिषदेला प्रयत्न केला, काय अवस्था झाली? आता ज्यांनी नाही जमलं ते कुठे आहेत आणि आम्ही कुठे आहेत ते तुम्हीच बघा. आम्ही आणि राष्ट्रवादी बहुमतात जातोय, त्यामुळे मी बोललो अति तिथे माती होते, त्यामुळे राजकारणात मर्यादा पाळायच्या असतात, असा टोला साताऱ्याचे पालकमंत्री SHAMBHURAJ DESAI यांनी भाजपला लगावला आहे. ते SANGLIत बोलत होते.
ते देत आहेत ना, वा-, वागणूक कोण देते? आम्ही देतोय का? आम्ही बघा भाषण करताना पण त्यांच्याबद्दल कधी वेडंवाकडं बोललेलो नाही. अर्वाच्य भाषा, अर्वाच्य शब्द किंवा असंसदीय शब्द बिलकुल आमच्याकडनं त्यांच्याबद्दल कधी काढला गेलेला नाही. त्यांनी काढला का नाही काढला मला माहीत नाही, पण वागणूक देणं हा त्यांचा, आता तुम्ही पाहिलं मग आमच्या आपल्या साताऱ्यामध्ये मी नगरपालिकेला महायुतीचा प्रयत्न केला, नाही जमलं. जिल्हा परिषदेला महायुतीचा प्रयत्न केला, नाही जमलं. काय अवस्था झाली आता? ज्यांनी नाही जमवलं ते कुठं आहे त्यांना आम्ही कुठे, किती संख्येनं आहोत तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आता आम्ही आणि राष्ट्रवादी एकत्र आलो तर आम्ही सदतीसच्या पुढे जातोय, बहुमत आम्हाला तेहतीसच आहे, ते सव्वीसवरच अडकलेत. त्यामुळं मी म्हणून मी काल साताऱ्यात बोललो, अति तिथं माती होती, काही मर्यादा पाळायच्या असतात राजकारणामध्ये सुद्धा. ठीक आहे, झालं ते झालं, आता बघू. ठीक आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.